अजून पण लांब लांब पर्यंत रात रातभर पोरं झोपत नाहीत, तेव्हा आई म्हणती पोरानु झोपा नाहीतर गब्बर सिंग येईल. अरे ओ सांबा,
मुताय लागलोय, थांबा. तुमची दहशत संपल्या सरदार. बारकी पोरं काय, काळी कुत्री पण तुम्हाला भिनाती सरदार.
असं का म्हणतोय सांबा?
सरदार, जत्रापासून गावात गेलेलो नाही, त्यामुळे आपली दहशत कमी झाल्या सरदार.
बांबली जाणं तुम्हाला खाऊन खाऊन आल्या मस्ती. एवढं वडून वडून किती दिवस एकट्यानेच वाढायचं? तो कालिया कुठं आहे? ए कालिया, गावात का गेला नाहीस कालिया?
कसं जाऊ सरदार?
का रे?
जायला काय वाहनच नाही.
आणि आपला घोडा कुठे गेला?
सांगू सरदार, जत्रेला गेलो तेव्हा ठाकूरच्या माणसाने घोड्याचा पाय काढून घेतला सरदार.
अरे मग तीन पाय आणायचा नाही का घोडा?
सरदार, तीन पाय आणायची काय रिक्षा आहे वी?
आणि आपली टू व्हीलर कुठं आहे?
सरदार, पंक्चर झाल्यात.
आणि सायकल?
सायकल या सांबानं दारूसाठी इकली.
ए सांबा, अरे ओ कालिया काय म्हणतोय बघ रे. अरे माझ्या माघारी काय काय दादा करताय सर? ए सांबा, अरे ते सायकल इकलेला पैसे कुठं आहेत?
आता पैसे नाही ते सरदार, पैसा आल्यावर देतो.
पैसे कधी येणार?
ऊस गेल्यावर सरदार.
ऊस कधी जाणार?
तोड आल्यावर सरदार.
तोड कधी येणार?
पाला काढल्यावर सरदार.
अरे पाला कधी काढणार?
कुळीवल्यावर सरदार.
अरे कुळीणार कधी?
लागवड टाकल्यावर सरदार.
अरे लागवड कधी टाकणार?
ऊस लावल्यावर सरदार.
अरे ऊस कधी लावणार?
पैसा आल्यावर सरदार.
अरे पैसे कधी येणार? अ, तू कडव्या, तुझं मळे नेहलं उसावणं, तुझ्या किरडीचा मोडला ऊस.
सरदार, टेडीचा ऊस नसतोय, दांडा असतोय सरदार.
तू गप बांबलीच्या, माझं नाव ऐकून कधी कधी तुला फिट येत होती आणि तू काय मला सांगतोयस? जाऊ दे, आता झालेलं झालं. एक काम करा, सगळेजण गावात जावा आणि पुन्हा एकदा गब्बरची दहशत सगळ्या गावाला आणि त्या ठाकूरला दाखवा.
होय सरदार, ठाकूरला लय मस्ती आल्या सरदार.
का रे, काय झालं?
सरदार, ठाकूरनं त्या संडाचं काम काढलंय सरदार. त्याच्यामुळे त्याची सगळी माणसं आपल्या उसात येऊन बसते सरदार. ऊस तोडीवाले ऊस तोडाय नाही म्हणते ती, वास काय हलका येतोय काय?
आ थू. सांबा, कालिया आणि बाळू तिघं पण इकडे या.
बोला सरदार.
जावा, त्या ठाकूरची मस्ती जिरवून या आणि गावात पुन्हा एकदा गब्बरची दहशत करून या.
चला रे.
चला रे.
पेरू घ्या पेरू, चला पेरू घ्या. झाडाचा माल डायरेक्ट तुमच्या घरात, प्युअर सेंद्रिय. क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर. अरे कोण आलाय रे? बघ जरा. हॅलो, बोला ठाकूर.
जय वीरू, कुठं आहेसा? ठाकूरच्या गाबड्याने आपलं साहित्य चोरून नेलंय.
काय सांगताय?
या लवकर, आपल्याला लवकरात लवकर जायचं आहे.
मग दोघं पण येऊ काय? आलो आलो, एक 5च मिनिटात आलो.
ही घ्या सरदार, ही सगळं ठाकूरच्या घरातनं चोरून आणलंय सरदार.
अरे काय काय आणलं रे? काय आई? ठाकूरला का नादाड दिसतंय या? आणि काय घेऊन आलाय हे? की भंगार घेऊन आलाय रे आराम करा.
सरदार, तुमच्यासाठी स्पेशल आणले आम्ही.
काय आणलंय?
सरदार, वाटलेलंच मला, ह्यांचा काय उपयोग नाही सरदार. ही बघा तुमची वस्तू.
काय आहे याच्यात?
बघा सरदार, बघा.
बामली जानू तपकीर कशाला घेऊन आलाय सा? तुम्हाला का राऊंड घेतलं पाहिजे. चला या इकडे का वळून उभा राहा.
क्या समझ कर आए कि सरदार बहुत खुश होगा, शाबाशी देगा क्यों?
आदमी तीन आणि गोळ्या सह. बहुत ना इंसाफी है. अब बराबर आ गया ना. ए कालिया, अरे बोल तो कालिया, आ काळ्या बोल.
काय बोलू सरदार?
कालिया, जो तोंड असं का झाली या?
काय सांगू सरदार, ठाकूरच्या माणसाने बॉम्ब फोडला तोंडासमोर सरदार.
मग आता गोळी खा. इधर बाळू, तुझी फोडू का टाळू?
सरदार, ह्या टायमिंगला चुकलं. पुढल्या वेळी खंबा आणतो सरदार, ह्यावेळी चुकलं.
ठीक आहे. ए संभा, आता तुझं काय होणार रे?
सरदार, तुम्ही आमचं मीठ खाल्लंय सरदार.
हा?
सरदार, चुकलं आमचं, आम्ही तुमचं मीठ खाल्लंय सरदार.
मग आता गोळी खा.
एक काम करा सरदार.
बोल.
येऊ घ्या भाला.
हा.
आणि तुमची तुम्ही आई घाला.
संभा, घालून माझ्या हातात भाला भाग गया साला. अरे संभा, इकडे ये, काम आहे.
सरदार, मी येत नाही सरदार.
अरे ये ये.
सरदार, मला भ्या वाटतंय सरदार. येतो माघार, पण देणार का तुम्ही माझा पगार? तुमच्यामुळे बसलं माझं घरदार.
या इकडे देतो. या इथं बसा तिघ पण.
आयला माझंच चुकलं, त्या ठाकूरचा मध्ये दोन हात कापाय पाहिजे तो एकच कापून बसलो या.
होय सरदार, तुम्हाला माहित आहे का त्यानं काय केलंय?
काय केलंय रे?
ऑनलाईन वरनं त्यानं एक हात मागवलाय सरदार.
काय सांगतोयस?
होय सरदार.
अहो त्यानं इंस्टाग्रामवर स्टोरी ठेवली सरदार, नवीन जनावर हात गोट्यात दाखल म्हणून, आणि वरनं गाणं बी ठेवलंय, किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बस.
बर. आयला मला काय, अरे मला काय दिसेना त्या स्टोऱ्या बिर्या.
तुम्हाला हाईड केलंय सरदार,
आणि व्हॉट्सअपला
ब्लॉक केलंय सरदार.
त्याच्या मायला धरून ना त्याला आता ठेवतच नाही.
सरदार तुमचं काय झालंय सांगू का सरदार?
हा हा
चार चपला हाना आणि मला सरदार म्हणा.
सरदार ठाकूर आले, ठाकूर.
उठा रे,
कुठं आहे तो गब्बर? आज तोडणार त्याची पाक कंबर.
ये ठाकूर ये.
अय, तुझं काय लांबडा आहे?
ए, तू माग सरक, मोठी मोठी मिटवून घेतली.
एक हात काढून सुद्धा ठाकूर तुझी मस्ती जिरलेली नाही म्हण की.
एकच हात आहे पण चौघांना भारी हाय.
कोणा कोणाला लय मस्ती आहे त्यांनी पुढे या.
गबऱ्या, तुला मस्ती आहे काय? पुढं आलायस.
गद्दारानो.
सांबा, बाळू, कालिया घरला जावा. रामूकडनं 5-5 हजाराच्या बॅगा घ्या. ह्यो गबऱ्या आधीच डबऱ्यात हाय, ह्यो तुम्हाला कात पण काढून देणार नाही.
कालिया, बाळू इकडे या. अरे ही स्कीम परवडत्या, ह्याच्यावर राहून काय उपयोग नाही होणार. चला
ए अरे संभा, माझं मीठ खाल्लंयस का?
सरदार, तुम्ही वाचला तर तुम्हाला एक मिठाचं पोतं देतो, आणि मेलासा तर सरनाव एक मिठाचं पोतं टाकतो.
अरे तसं करू नका. अरे भावानू,
ती तुमची तुम्ही काशी घाला, आमच्या मागे लागू नका. पगाराच्या नावानं बॉम्ब.
जय वीरू, पकडा याला.
अरे थांबा ठाकूर, दुश्मनी मागात पडेल. सोडा ठाकूर, त्याचा परिणाम वाईट होतील. ठाकूर ठाकूर
जय वीरू, तोडा याचा दोन्ही पण हात.
पण तोडाय कुठं काय आणलंय?
ठीक आहे, सोडा.
आईला ठाकूरच्या तईखान्यात अजून कुठली कुठली हत्यार आहे ती काय माहित. जय, तू या बाजूने धर, तिकडे ठाकूरला धरू दे.
सोड ठाकूर, सोड
ए थांब, यानं माझा डावा तोडलाय, याचा पण डावा तोडायचा.
ठाकूर.
मग तसं करू.
I, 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 कोंबडा पण हात राहिला नाही. पर
ठाकूरचं आता सगळंच वांद झालं.
गबऱ्या, माझा दोन्ही पण हात घालवलंस, पुढच्या टायमाला गावचील तवा धावतो तुला.
ठाकूर तर वाईट झालं बरं का. तिथनं पुढं बाबा कोणाचं मिटवायचं जायचं नाही. आई घातली ठाकूरला, आपणच मारला गब्बर पेक्षा.
शूटिंगच्या दरम्यान काही विनोदी किस्से घडलेले आहेत, ते तुम्ही समोर बघा.
तर बाबानू, आम्ही आलोय शूटिंग करायला. थू बडव्या तुझा ऊस. थांब, थांब. थू बडव्या, तुझं मड. थांब, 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 थांब. ए, असू थांब, त्याच ट्युनिंग मध्ये थांब.
तिथनच घ्या पुढं.
थू बडव्या, तुझं मड नेलं उसावणं, तुझ्या तिरडीचा उडला मूस. तू गप बांबलीच्या, मला बघून कधी कधी तू चड्डीत पुढ. तू गप बांबलीच्या, मला बघून कधी कधी तू चड्डीत पुढ.
पावसा शब्द.
चालू ठाक हे.
आता हा बघ, ऐक ऐक.
ऊस तोडीवाले ऊस तोडाय नाही म्हणते सरदार. ए आईला चुकलं. ऊस तोडीवाले ऊस तोडाय नाही म्हणते ती, वास काय हलका येतोय काय?
तू कशाला हसतोय?
ही सगळं चोरून आणलेला माल माल आहे सरदार.
बांबली जानू, तपकीर कशाला घेऊन आणायचा? उभा राहा एका राहिलात. बांबली जानू, तपकीर कशाला घेऊन आलायसा? एका राऊंडात उभा राहा.
तुमचं म्हणणं आहे की चार चप्पल. सरदार, तुमचं कसं झालंय सांगू का सरदार?
हा.
चार चप्पल आहे ना सरदार. तुमचं कसं झालंय सांगू का सरदार?
हा.
तुमचं आईला.